भुजबळनामा या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. <clears throat> राज्यात देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली नवीन सरकार स्थापन झालेलं आहे आणि या सरकारमध्ये त्यांच्यासह एकूण 42 मंत्र्यांनी शपथ घेतलेली आहे. या शपथेमध्ये अनेक जाती धर्मांना, अनेक विभागांना, सर्वांना न्याय देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. या 42मध्ये 17 मंत्री हे OBC समाजातील आहेत, तर 16 मंत्री हे मराठा समाजाचे आहेत. म्हणजे OBCंना पुरेपूर न्याय देण्याचा प्रयत्न या सरकारनं केलेला आहे. मात्र नामदार छगन भुजबळ साहेब, राज्यातील ज्येष्ठ मंत्री, ज्येष्ठ नेते हे नाराज आहेत आणि या नाराजीचे कारणं काय आहे, त्यांचं एकूण व्यक्तिमत्व कसं आहे, हे आपल्याला आजच्या या व्हिडिओतून आपल्याला अभ्यासायचं आहे किंवा आपल्याला ते जाणून घ्यायचं आहे. तसं भुजबळ साहेब हे बहुजन समाजातील एक शून्यातून निर्माण झालेलं व्यक्तिमत्व आहे. माळी समाजामध्ये त्यांचा जन्म त्या ठिकाणी झालेला आहे आणि त्यांनी अनेक पदं भूषवलेली आहेत. आपल्या कालखंडामध्ये अनेक मोठमोठ्या पदावर त्यांनी काम केलेलं आहे. मुंबई ही जगातील सर्वात मोठी महापालिका, जगातील सर्वात श्रीमंत महापालिका म्हणून मुंबईची महापालिका गणली जाते आणि या मुंबई महापालिकेचं महापौरपद त्यांनी 2 वेळेस भूषवलेलं आहे. म्हणजे अशा प्रकारचं श्रीमंत महापालिकेचं अध्यक्षपद, महापौरपद आणि याशिवाय 1985मध्येच त्यांनी अशा प्रकारचं महापौरपद भूषवलं आणि याच दरम्यान त्यांना जागतिक महापौर परिषदेचा अध्यक्ष होता आलं. म्हणजे फार म्हणजे एक जागतिक स्तरावर काम करणारं हे नेतृत्व या ठिकाणी आहे आणि त्यांच्या नावे अनेक विक्रम आहेत. ते राज्याचे गृहनिर्माण मंत्री होते, राज्याचे गृहमंत्री होते. मुंबईवरील कायदा आणि सुव्यवस्थेत वचक त्यांनी निर्माण करण्याचा प्रयत्न केला. एवढंच नाही तर राज्यातलं नंबर 2चं समजलं जाणारं पद म्हणजे उपमुख्यमंत्री पदसुद्धा त्यांनी भूषवलेलं आहे. याशिवाय सार्वजनिक बांधकाम विभाग, अन्न आणि नागरी पुरवठा विभाग अशा अनेक महत्त्वपूर्ण पदावर काम करत करत त्यांनी आपली छाप सोडलेली आहे. आणि तरी असं असलं तरीही आता वयाची 77वी त्यांनी पार केलेली आहे आणि OBC असल्यानं मंत्रिपद मिळालं नाही म्हणून त्यात सध्या थयथयाट करत आहेत. वास्तविकतः OBCचा किंवा OBCवर अन्याय होण्याचा कुठलाही प्रकार नाही. तुम्हाला मी पहिल्यांदाच स्पष्ट केले की 17 मंत्री OBC आहेत, 16 मराठा आहेत. त्यामुळं OBCंना पुरेपूर न्याय देण्याचा प्रयत्न हा फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे असतील किंवा अजितदादा असतील यांनी पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. मात्र मी OBCचा चेहरा आहे, मी OBCचा नेता आहे आणि म्हणून माझ्यावर अन्याय झालेला आहे, अशा प्रकारची प्रतिमा त्यांनी तयार केली. एवढंच नाही तर त्यांनी आणखी मराठा मोर्चाशी आपलं नाव जोडलेलं आहे. मी जरांगे पाटलांना अंगावर घेतलं म्हणून मला त्याचं बक्षीस मिळालं आहे, अशा प्रकारचा त्यांचं म्हणणं. वास्तविकता जरांगे पाटलाचा आणि या राजकीय गोष्टीचा काडीचा संबंध. जरांगे पाटलांचं मराठा आरक्षणासाठी सामाजिक आंदोलन आहे आणि ही राजकीय बाब आहे. जरांगे पाटील <clears throat> कुठल्याही राजकीय पक्षाशी संबंधित नाही आणि तरीही भुजबळ पुन्हा ओबीसीवर अन्याय झाला, माझ्यावर अन्याय झाला, मी ओबीसी असल्याने मला मिळालं नाही असं का म्हणत असावेत? तर आपल्याला थोडंसं पुढं खोलात त्या ठिकाणी जावं लागेल. आणि विशेष म्हणजे <clears throat> Devendra Fadnavis साहेबांची जी भाषण आपण जर ऐकली तर त्यांचं म्हणणं आहे की भारतीय जनता पक्षाचा DNA हा ओबीसी आहे, भारतीय जनता पक्षाची लिडरशिप ही ओबीसी आहे आणि भारतीय जनता पक्षाचा मतदार देखील मोठ्या प्रमाणावर ओबीसी आहे असं या ठिकाणी म्हणतात. तर मग भुजबळ म्हणजे फडणवीस साहेब हे ओबीसीवर अन्याय कसा करतील हो? म्हणजे सरळ सरळ प्रश्न आहे ना. आणि अजितदादांची भूमिका तीच आहे जी फडणवीसांची भूमिका आहे, एकनाथ शिंदे साहेबाकडे तेच आहे. मुंबईतील भायखळा मार्केटमध्ये भाजी विकणारा एक तरुण अशी त्यांची ओळख होती किंवा फळं विकणारा तरुण अशा प्रकारची त्यांची ओळख होती. त्यांची आईसुद्धा या मार्केटमध्ये फळं विकायची. आता अनेक लोक म्हणजे आपल्याला फक्त भुजबळ साहेबांच्या संपत्तीवर किंवा याच्यावर टीका करायची नाही, तर आपण राज्यातील जे गर्भश्रीमंत नेते आहेत त्यांच्यावरसुद्धा आपण या ठिकाणी टीका करू. परंतु आता विषय भुजबळांचा आहे म्हणून आपण याच विषयावर आज बोललं पाहिजे. तर तळागाळातील लोकांचा त्यांचा एक चांगला जनसंपर्क असलेला व्यक्तिमत्व आणि आक्रमक भाषणशैली, शिरोशायरी, काव्यपंक्ती आणि चांगलं एक अभ्यासू व्यक्तिमत्व अशा प्रकारची त्यांची ओळख आहे. एवढंच नाही तर ते स्वतःला मुस्लिमांचे नेते समजतात, स्वतःला ओबीसीचे नेते तारणहार समजतात ओबीसींचे तर आणि दलितांचे कैवारी स्वतःलाच ते समजतात. परंतु असं नाही, हा भ्रमाचा भोपळा आहे आणि आपण आपल्याला हा भोपळा जाणून घ्यायचा आहे की नेमकं काय आहे. तर 1989मध्ये हिंदुत्वाच्या मुद्द्यावर शिवसेनेची भाजपासोबत युती झाली आणि ते शिवसेनेचे दुसऱ्या फळीतले महत्त्वाचे नेते होते, कारण त्यांच्याकडे तशा प्रकारचं वलय होतं आणि शिवसेनेचं कडवट हिंदुत्व होतं. मुस्लिमांवर एक जात्यंधतेचा शिक्का या ठिकाणी मारून अतिशय खालच्या पातळीवर टीका या ठिकाणी केली जात होती आणि त्यामध्ये अग्रक्रमानं नाव भुजबळांचं सुद्धा घेता येईल. त्यांची भाषणं जर आपण काढून पाहिली तर त्यांनी मुस्लिमावर प्रचंड आगपाखड या काळात केले आहे. मग ते मुस्लिमांचे नेते आहेत का हो? हा प्रश्न आहे. आता ते गरजू गरजू सांगतात बीड जळालं, बीड जळालं आणि बीडमध्ये त्या ओबीसीच्या कुटुंबातील महिलांना मुस्लिम बांधवांनी बाहेर काढलं. पहा, म्हणजे त्यांचे 1990च्या 89-90च्या दशकातील भाषणं जर काढून पाहिले 91, तर प्रचंड मुस्लिम विरोधी भाषणं त्यांची आहेत आणि आता त्यांना मुस्लिमांचा कळवळा या ठिकाणी येऊ लागलेला आहे. आणि 90च्या निवडणुकीमध्ये 52 आमदार शिवसेनेचे निवडून आले. भुजबळ छाती बडून सांगतात की मी मंडल आयोगासाठी राजीनामा दिलेला आहे, मी ओबीसीसाठी राजीनामा दिलेला आहे. तर हे धादांत खोटं आहे. त्यांनी मंडल आयोगासाठी राजीनामा दिला नाही. त्यांना ओबीसीचा अजिबात कळवळा असण्याचं कारण नाही. त्यांना फक्त स्वतःचा स्वार्थ आहे. कारण त्यावेळेस 52 आमदार निवडून आल्यानं सगळ्यात मोठा विरोधी पक्ष हा म्हणजे मोठा पक्ष म्हणून शिवसेना होता आणि शिवसेनेला विरोधी पक्ष नेतेपद त्या ठिकाणी सभागृहात मिळणार होतं. आणि हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी ते पद हे मनोहर जोशींना दिलं आणि याचा राग त्यांना आला आणि म्हणून त्यांनी शिवसेनेला लाथ मारली, शिवसेना त्यांनी सोडली असं भरतकुमार राऊत म्हणतात, मी म्हणत नाही. असं भरतकुमार राऊतांचं स्टेटमेंट त्यावेळेस आहे. म्हणजे त्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी शिवसेना सोडली. शिवसेनेत त्यांच्या नेतृत्वाला उभारी मिळाली, त्यांनी अनेक प्रयोग केले आणि ते मोठेही झाले, परंतु त्यांनी स्वतःचा एक वेगळा गट त्या ठिकाणी स्थापन केलेला आहे आणि त्याला वेगळा म्हणजे त्यांनी त्यांच्यासोबत 18 आमदार त्या ठिकाणी. त्यावेळेस ब्र शब्दसुद्धा शिवसेनेच्या विरोधात कोणी काढू शकत नव्हतं, परंतु फार मोठी डेअरिंग हे त्यांनी केलेले आहे. मात्र त्यांचा आणि मंडल आयोगाचा काही संबंध नाही. त्यांनी कितीही छाती बडवली तरी वास्तव हे नाकारता येणार नाही. बरं, हे झालं. पुन्हा मग त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. म्हणजे 5 डिसेंबर 1991ला त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि काँग्रेसमध्येही त्यांचं फार दिवस रमलं नाही. शरद पवारांनी राष्ट्रवादीची 1999मध्ये स्थापना केली आणि राष्ट्रवादीचे ते संस्थापक सदस्य आहेत. 1992मध्ये त्यांनी समता परिषदेची स्थापना केली. समता परिषद म्हणजे ओबीसींची नाही, समता परिषद म्हणजे माळी जातीची एक संघटना आहे. आणि आपण जर त्याचा अभ्यास केला बारकाईनं तर त्या ठिकाणी त्यांचं नाव तेलगी प्रकरणाशी सुद्धा मध्ये जोडलं होतं. सार्वजनिक बांधकाम मंत्री असताना महाराष्ट्र सदन नावाचा जो घोटाळा झाला आहे त्या घोटाळामध्ये काही कंपन्यांना लाभ मिळवून देण्याचा प्रयत्न त्यांनी केला असं म्हटलं जातं. आणि याच दरम्यान त्यांना 2 वर्ष तुरुंगवास त्या ठिकाणी भोगावा लागला आहे. तुरुंगात अटक त्यांना राहावी लागलेली आहे. आणि म्हणून त्यांचा मुस्लिम विरोध हा हिंदुत्वासाठी होता. म्हणजे कधीही ते मुस्लिमांचे नेते नव्हते, ते कधीही ओबीसीचे नव्हते, कारण त्यांनी कधीही ओबीसीच्या व्यासपीठावरती कधीही चढलेले नाहीत. आत्ता त्यांनी जरांगे पाटलाच्या विरोधात ओबीसी एल्गार परिषद सुरू केली आणि इतर नेत्यांना गोळा करण्याचा प्रयत्न केला, पण यापूर्वी त्यांनी कधीही मोर्चा काढला नाही, कुठल्याही माळी जातीच्या सोडून कुठल्याही व्यासपीठावरती कधीही चढलेले नाहीत. म्हणजे ते ओबीसीचे सुद्धा नेते नाहीत, फक्त माळी जातीचं संघटन त्या ठिकाणी आहे. आणि एवढंच नाही तर ते आणि दलितांविषयी त्यांची काय भूमिका आहे आपण पाहू. रिडल्स इन हिंदुझम हा 1956मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ग्रंथ लिहिला आणि राज्य सरकारनं 1987मध्ये या ग्रंथाचं प्रकाशन केलं आणि या ग्रंथावर त्या ठिकाणी या ग्रंथातील काही मुद्द्यांवरून वाद निर्माण झाला, तर या ग्रंथावर बंदी घालण्याची मागणी शिवसेनेने केली. त्यावेळेस भुजबळ साहेब हे शिवसेनेमध्ये होते आणि या ग्रंथावर बंदीची मागणी झाल्यानंतर दलित समाजाचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर प्रचंड असं प्रेम असल्यानं 10 लाख लोक हे 1987मध्ये मुंबईत गोळा झाले. 23 नोव्हेंबर 1987 रोजी त्या ठिकाणी CSTला, म्हणजे त्यावेळेस त्याला बोरीबंदर असं नाव होतं, या स्थानकापासून हा मूक मोर्चा निघाला. हा मंत्रालयापर्यंत, रिडल्सपर्यंत हा मोर्चा या ठिकाणी आला आणि 10 लाख समाज बांधवांनी यामध्ये सहभाग नोंदवला. तर अशा प्रकारचा हा मोर्चा या ठिकाणी मुंबईच्या हुतात्मा चौकापर्यंत आला आणि पोलिसांनी तो तिथं अडवला. त्याचा समारोप त्याच ठिकाणी झाला. कधी? 23 नोव्हेंबर 1987. त्यावेळेस भुजबळ साहेब मुंबईचे महापौर होते, ते प्रथम नागरिक होते आणि त्यांची दलिताविषयी काय भूमिका आता ऐका. तर 24 नोव्हेंबर 1987 रोजी त्यांनी गोमूत्राच्या बाटल्या घेऊन काही कार्यकर्त्यासह तत्कालीन महापौर भुजबळ साहेब त्या हुतात्मा चौकात आले आणि दलितांच्या पदस्पर्शाने हा चौक अपवित्र झाला म्हणून त्याचं त्यांनी शुद्धीकरण केलं. म्हणजे ते दलित विरोधी होते हे या कृतीतून दिसून येत आहे, मी म्हणत नाही. म्हणजे ते मुस्लिमाचे सुद्धा हिंदुत्वामुळे विरोधक होते, फक्त माळी जातीचं संघटना असल्यामुळे ते OBCचे नेते नव्हते. आणि एवढंच नाही तर तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की ते दलितांच्या सुद्धा विरोधात होते, कारण हुतात्मा चौकाचं शुद्धीकरण हे जे त्यावेळेस तेच तर्रार नेते म्हणून गणले जात होते भुजबळ साहेब, तर त्यांनी केलेलं आहे. बरं, आता ते राष्ट्रवादीत आले, शरद पवारांसोबतही त्यांचं मन लागलं नाही आणि अजित पवारांनी जो वेगळा गट या ठिकाणी घेऊन या ठिकाणी सरकारला पाठिंबा दिला, तर त्यामध्ये सुद्धा भुजबळ साहेब हे अग्रणी होते आणि त्यांनी अजितदादांची सोबत त्या ठिकाणी केलेली आहे. आणि OBC असल्याने आणि जरांगे पाटलांना मी अंगावर घेतल्यानं मला मंत्रिपद मिळालं नाही अशी आता ते वल्गना करत आहेत, तर ते धादांत खोटं आहे. जरांगे पाटलाचा आणि राज्य मंत्रिमंडळाचा काडीचा संबंध नाही. जरांगे पाटलाच्याच मागणी मान्य होत नाहीत तर मग ते भुजबळांच्या बाबतीत काय म्हणू शकतील? साधा प्रश्न आहे. हां, फक्त जरांगे पाटील मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आणि न्याय मागण्यासाठी लढत आहे, हा साधा प्रश्न आहे. आणि जरांगे पाटलांना जाणून बुजून खाजून घेऊन अंगावर घेण्याचं काम भुजबळांनी केले आहे.
2-3 उदाहरणं सांगतो. नंबर 1, बीडमध्ये जाळपोळ झाली, ठीक आहे, जाळपोळ झाली, अटक झाली, परंतु कुणीही डेअरिंग केली नाही, ती भुजबळांनी डेअरिंग केली. आणि ते सांगतात की त्यांनी सगळ्यांच्या घरी भेटी दिल्या आणि त्या 9 ते 10 ठिकाणी हा प्रकार घडलेला आहे आणि फक्त 2 ठिकाणी ओबीसीचे लोक आहेत, बाकी 7 ते 8 ठिकाणी हे मराठाने लोक आहेत, परंतु ते म्हणतात ओबीसीवर अन्याय झाला, ओबीसी. आणि त्यातल्या त्यात त्यांचा एक जवळचा पाहुणा आहे बीडचा, तर त्याचं हॉटेल त्या ठिकाणी जाळण्यात आलं. तर हा पाहुणासुद्धा भुजबळांसारखा चमत्कारिक आहे. बीडमध्ये जर थोडासा इतिहास जाणून घेतला तर आपल्याला सत्य काय ते समजून येईल. आणि ज्यांचं घर जळालं ते आमदार संदीप क्षीरसागर म्हणतात की ओबीसी आंदोलकांना माझं घर जाळलं नाही. मग पुन्हा हे छाती बडून का सांगतात की नाही नाही ते मराठ्यांनी जाळलं, जरांगे पाटलाच्याच लोकांनी जाळलं? अहो कायदा आहे ना, तुम्ही कशाला जज बनता? साधा सिंपल प्रश्न आहे ना. आणि त्यांनी ज्यावेळेस आंतरवाली सराटीमध्ये जरांगे पाटलाची महासभा होती तर त्या सभेच्या दरम्यान सुद्धा सांगितलं की 7 कोटी 10 कोटी रुपये कुठून येतात? बरं, ह्याने 10 रुपये दिले ना, मग ह्यांना बोलण्याचा काय अधिकार आहे, काय संबंध काय हो? म्हणजे खाजून अवधान आणणे हा जो प्रकार आहे तो या गोष्टीला या ठिकाणी म्हणता येईल. आणि जरांगे पाटलाच्या विरोधात त्यांनी रान उठवलं मुद्दाम. तिथं बाजूलाच म्हणजे ज्या अंबड जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यामधील आंतरवाली सराटीमध्ये जरांगे पाटलाचं आमरण उपोषण सुरू होतं, त्याच बाजूला त्यांनी अंबडला ओबीसी एल्गार परिषद जाणून बुजून घेतली. एवढंच नाही तर आपला एक प्यादा त्यांनी लक्ष्मण हाके नावाच्या बोगस प्राध्यापकाला त्यांनी तिथं उभा केलं. एवढंच नाही तर दुसरा प्यादा त्यांनी मंगेश ससाने म्हणून या ठिकाणी पुण्याला उपोषणाला बसवला. आणि उपोषणाला बसवला, उपोषणादरम्यान त्यांचंच भाषण कोणाला, रास्ता रोको करणाऱ्याला, तुम्ही रस्त्यावर उतरल्याबद्दल धन्यवाद. पहा, मंत्री बोलतोय आणि व्हिडिओ क्लिप आहेत, मी बोलत नाही, तुम्हाला जाहीर व्हिडिओ क्लिप आहेत, यूट्यूबवर तुम्ही पाहू शकता. आणि ते सांगतात की आपले लोक हे वडीगोद्रीला बसले आहेत, पुण्याला बसलेले आहेत, तिथं भगवानगडाच्या पायथ्याशी बसलेले आहेत आणि तुम्ही उतरल्याबद्दल धन्यवाद. आणि ज्यावेळेस सरकारचं शिष्टमंडळ त्या लक्ष्मण हाकेला चर्चेला आलं, त्यावेळेस लक्ष्मण हाकेनं पहिलं नाव सुचवलं सरकारसोबत वाटाघाटी करायला छगन भुजबळचं. म्हणजे पहा, मंत्री हेच, उपोषणाला लोक हेच बसवणार, वाटाघाटी हेच करणार. बरं, सरकारसोबत त्यांनी चर्चाही केली, त्यामध्ये धनंजय मुंडे असतील, पंकजा मुंडे असतील, प्रकाश शेंडगे असतील, पडळकर असतील, असे काही लोक त्या ठिकाणी होते, परंतु नेते होते भुजबळ. उपोषण सोडवायला भुजबळच आले पुन्हा सरकारच्या शिष्टमंडळामध्ये. आणि उपोषण सोडवताना त्यांनी तिथं औपचारिकता करायची असते, म्हणजे सरकार त्या आंदोलनकर्त्याची भूमिका समजून घ्यायची असते आणि सरकारनं कसं मान्य केलं एवढं सांगायचं. त्यांनी सगळं सोडून दिलं आणि कार्यकर्ता म्हणून जे आक्रमक भाषण ठोकलं की विचारूच नका, अगदी तलवारीची भाषा वापरली, तलवारीला धार लावण्याची भाषा भुजबळ साहेबांनी केली. बरं, एवढंच नाही तर त्यांनी सरकारनं स्थापन केलेल्या न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीवर तोंडसुख घेतलं. बरं, ही संदीप शिंदे समिती कोण आहे हो? तर ही कुणबी समाजाच्या म्हणजे मराठ्यांच्या ज्या कुणबी नोंदी आहेत, शासन दप्तरी आहेत, महसूल असेल, शैक्षणिक असेल किंवा इतर विभागात असेल, त्या नोंदी शोधण्याचं काम केलं आहे समितीनं. काय केलं मग त्याच्यावर? ते सरकारचे मंत्री आहेत, मग ते सुद्धा 12.5 कोटी जनतेचे प्रतिनिधी आहेत, त्यांनीसुद्धा पद आणि गोपनीयतेची शपथ घेतली आहे, मग ते असं बोलू शकतात का हो? तरी त्यांनी त्याच्यावर आगपाखड केली. एवढंच नाही तर न्यायमूर्ती गायकवाड असतील, न्यायमूर्ती शिंदे असतील किंवा आणखी इतर न्यायमूर्तीचे एक शिष्टमंडळ मराठा आरक्षणावर मार्ग काढण्यासाठी त्यांनी स्थापन केलं आणि त्याला मानधन सरकारनं ठरवलं. या मानधनावर त्यांनी जाहीर सभेत टीका केली. सरकारनं स्थापन केलेली समितीचं काम संपलं असं स्वतःच घोषित करतात. म्हणजे किती कमालीचे मंत्री आणि किती किती वादग्रस्त मंत्री असं म्हणायला काहीच हरकत नाही, कारण त्यांच्या घटनाक्रमच तसा. एवढंच नाही, राज्य मागासवर्ग आयोगाला जाहीर भाषणात त्यांनी मराठा आयोग असं म्हटलं. एवढंच नाही तर एका ठिकाणी एका मराठा तरुणानं एका न्हावी समाजाचं घर जाळलं. आता तो त्यांचा व्यक्तिगत भाग आहे, तर ते असं म्हणतात की म्हणजे मराठ्यांनी न्हाव्यांची घरं जाळली आणि राज्यभरात मराठ्यांना बदनाम करू राहिले. म्हणजे ह्या घटनेचं कोणी समर्थन करणार नाही, परंतु ते कसा क्रमशः कसा जोडत आणि त्यांच्याच व्यासपीठावर त्या ठिकाणी महाराष्ट्र पेटवण्याच्या भाषा झाल्या, कोयत्याच्या भाषा झाल्या, कुकरीच्या भाषा झाल्या, त्यांच्याच व्यासपीठावर हातपाय कापण्याच्या भाषा झाल्या. एवढंच नाही, जे मराठा आरक्षण 5 मे 2021ला रद्द झाले, त्यांच्या त्या सांगलीच्या ओबीसी एल्गार परिषदेमध्ये असं स्पष्ट झालं की त्यांचासुद्धा सहभाग आहे. मागं दबक्या आवाजात चर्चा होती की भुजबळांनी पैसा पुरवला मराठा आरक्षण घालवण्यासाठी, तर तिथे तर जाहीर त्यांच्यासमोर तिथं प्रकाश शेंडगेंनी ते जाहीर केलं. मग असं असेल तर कधी एवढंच नाही तर त्यांनी एका ओबीसी एल्गार परिषदेच्या भाषणामध्ये न्हाव्यांना असं आवाहन केलं की तुम्ही मराठ्यांची केस कापू नका. बरं, ते एवढ्यावरच थांबतील ते भुजबळ महाशय कुठले, तर ते असं म्हणले की त्यांना आपापसात बहादूर द्या. म्हणजे पहा, एक मंत्री कुठल्या लेवलला वागत आहे. आणि बीडच्या जाळपोळीवर तर त्यांनी प्रचंड राजकारण केलं. वास्तविकता बीडमधली जाळपोळ म्हणजे माजलगाव, बीड जिल्ह्यातील माजलगावला प्रकाश सोळंके आमदारांचं घर जळालं, त्यावेळेस ते मंत्रालयात होते आणि त्यांचा पाहुणा ज्यांचं हॉटेल बीडमध्ये जळालेलं आहे तो त्यांच्या केबिनमध्ये, चेंबरमध्ये होते, अँटी चेंबरमध्ये. आणि ते सांगतात की आता मी SPला फोन केला आणि पुढचा नंबर माझ्या पाहुण्यांचा आहे. आता जर एका मंत्र्याला, ज्येष्ठ मंत्र्याला 4-4.5 तास अगोदर कळत आहे की होणार आहे, मग ह्याला भुजबळ दोषी नाहीत का हो? आणि आता ते छात्या बडू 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 म्हणतात की मी ओबीसी असल्यामुळे माझ्या अन्याय झाला आहे आणि कोण नेते अजित पवारला मी नेते, तो तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे, आम्हाला पक्षावर देणं घेणं नाही, परंतु तुमच्या कृती आम्हाला सांगायच्या आहेत. ते सांगतात की मला लोकसभेला उभं राहायचं होतं, मला उभं राहू दिलं नाही, मला राज्यसभा पाहिजे होती ती मला दिली नाही.
अहो साहेब, आपण म्हणजे पहिल्यापासून आतापर्यंत सत्तेच्याच प्रवाहात आहात, विरोधात कधीच नव्हतात. आणि एकदा पद तुम्हाला मिळालं नाही म्हणजे एवढं आकांड तांडव करण्याची कुठलीच आवश्यकता नाही ना हो. साधं सरळ सिंपल गणित आहे. परंतु ठीक आहे, असो. परंतु मराठा समाजाला बदनाम करण्याचं आपण राजकारण थांबवा. आम्ही तर मागंही मागणी केली आहे, भुजबळांना मुख्यमंत्री करा आणि मराठा समाजाला आरक्षण द्या. साधे प्रश्न आहे. मुख्यमंत्री कोणत्या जातीचा हा प्रश्न नाही, परंतु मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे. परंतु इकडं सांगतात ते असं आहे. आणि आता म्हणतात मी काय खेळणं आहे का, ते राष्ट्रवादी तीनच लोक काम करतात. तो त्या पक्षाचा प्रश्न आहे, तो पक्ष ॲक्शन येईल किंवा. आणि ते हे करताना सोयीस्करपणे फडणवीस साहेबांचा विश्वास संपादन करण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे भाजप प्रवेशाचा रस्ता त्यांनी मोकळा करून ठेवलेला आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की फडणवीसांना मी मंत्रिमंडळात पाहिजे होतो असं देखील ते म्हणतात. म्हणजे किंवा इकडं शरद पवारांनाही चूच करून ठेवलं आहे की मला तिकडं सन्मान मिळत होता, म्हणजे त्यांनी आपले पुढचे रस्ते खुले करून ठेवले. तुम्ही कुठल्याही पक्षात जा, मोठे व्हा, परंतु इतक्या खालच्या लेवलचं राजकारण करू नये, अशा प्रकारची आपल्याला विनम्र आणि कळकळीची विनंती आहे. कारण राज्यामध्ये जो सामाजिक सलोखा बिघडलेला आहे याला फक्त आणि फक्त राजकीय नेते जबाबदार आहेत.